मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संतोष उर्फ बाबू दिलीप चौधरी आणि माजी नगरसेविका साक्षीताई संतोष चौधरी या दरवर्षाप्रमाणे यंदाही सुमारे 200 घरगुती गणेशोत्सवाला सुमारे 32 प्रकारचे श्री गणेश पूजन साहित्य व आरती संग्रहाचे वाटप करणार आहेत. त्यासंबंधी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या उपक्रमाची माहिती दिली. याप्रसंगी नगरसेवक राम दुधाळे, नगरसेवक मोहन गडगे, माजी नगरसेवक विकास वारघडे, सामाजिक कार्यकर्ते नंदू जाधव, सागर चंबावणे, विनायकराव उपस्थित होते.
स्थापनेकरता जे पूजेकरता जो काही साहित्य लागतो पूजनाचा, हा तिसरा वर्षी तो साहित्य आपण एक गेल्या वर्षी आपण जवळजवळ 150 कुटुंबापर्यंत पोहोचलो होतो या शहरामध्ये. आता आपण 200 कुटुंबापर्यंत ते पूजा साहित्याचं वाटप करणार आहोत. आणि मुळात म्हणजे हे करत असताना एक दैविक शक्ती मिळते आपल्याला, हे अजून पुढे ह्या कार्यक्रम कसा वाढवता येईल. आणि हे करत असताना आपण त्या लोकांच्या घरापर्यंत जाणं आणि हे स्वतः जाऊन देणं हे एक आनंदाचा क्षण असतो. आणि त्याच निमित्ताने आपण या शहरातल्या सगळ्या नागरिकांना गौरी गणपतीच्या एक शुभेच्छा दिल्यासारखं आपण वातावरण होतो आणि त्यात एक आनंद मिळतो.
काय नेमकी कल्पना कशी, संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
सुचली म्हणजे अशा आता नगरपंचायत अस्तित्वात आपले 2015ला आले. ज्या पूर्वी नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, तिथं काही समाजसेवक लोकही करत असतात, काही नगरसेवक करत असतात. ती कल्पना आपल्याला त्यांचं एक पाहून सोशल मीडियावर समजली का बाबा हे एक चांगलं कार्य आहे, हे करत राहावं पुढं. त्या दृष्टिकोनातून आपण हा पाऊल उचलला. हा तिसरा वर्ष आपण ते सतत करतोय.
याच्या पुढेही तुमचा हा उपक्रम चालू राहणार आहे?
याच्या पुढे हा कार्यक्रम चालू राहणार आणि जेणेकरून आपल्याला लोकांच्या दारात जायला संधी मिळते, लोकांच्या आनंदात सामील व्हायला संधी मिळते. आणि या सगळ्या करत असताना आपण आता जे काय पत्रकार बंधू तुम्ही सगळ्या, तुमच्या सगळ्यांचं स्वागत पण आहे आणि तुम्हाला सुद्धा या गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि या शहरातील नागरिकांना सुद्धा गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.